अपुऱ्या जागेसह दुरावस्थेत मोहोळ बसस्थानक नूतनीकरणासाठी आमदार खरेंची परिवहन मंत्र्यांकडे दहा कोटी रुपयांची मागणी. मोहोळ हे अत्यंत गजबजलेले बसस्थानक असूनही सदर ठिकाणी मागील चाळीस वर्षापासून कुठल्याही सुविधा नाहीत. तरी एस टी महामंडळाचा निधी अंतर्गत नवीन सुसज्ज असे एस टी बसस्थानक बांधकामास दहा कोटी रुपये निधी मंजूर करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पत्राद्वारे आमदार राजू खरे यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मोहोळ बसस्थानकात सुरू असलेल्या पावसामुळे तळे साचले आहे. सोयी सुविधांच्या अभावामुळे प्रवासी त्रस्त झाले आहेत. पावसाचे साचलेले पाणी अंगावर उडू नये म्हणून प्रवासी धावपळ करताना दिसतात, तर दुसरीकडे एस टी बस चालकांची पाण्याने भरलेला खड्डा चुकवण्याची कसरत सुरू असते. मोहोळ पंढरपूर आळमार पालखी मार्ग व सोलापूर पुणे असे दोन राष्ट्रीय महामार्ग बसस्थानकाच्या दोन्ही बाजूंनी गेल्यामुळे मोहोळ शहरातील बसस्थानक अत्यंत अपुऱ्या जागेत राहिले असून ते प्रशस्त व्हावे अशी प्रवासामधून गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे. मोहोळ शहर हे तालुक्याचे ठिकाण व जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. जवळ दोन मोठी तीर्थक्षेत्रे आहेत, त्यामुळे या ठिकाणच्या बसस्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र बसस्थानकात कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. नवीन सुसज्ज असे बसस्थानक उभारल्यास एस टीचाही उत्पन्नात वाढ होईल. यासाठी दहा कोटी रुपयांची निधी मंजूर करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली असून त्याचा पाठपुरावाही सुरू आहे.